बघा मित्रांनो, हा केशर आंबा आहे आणि त्याची क्वालिटी बघा. म्हणजे मगाचा विषय जो माझा होता की तुम्ही क्वालिटीवर काम करा, ग्राहक आपोआप तुमच्याकडे येईल, तर ती क्वालिटी बघा कशी असते. पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटी, दर्जेदार माल, अजिबात डाग नाही. त्याच्या याच्यामधून सुद्धा प्रतवारी केली जाते. म्हणजे एखाद्या आंब्याला डाग असेल तर तो काढून आपण बाजूला ठेवतो आणि चांगले आंबे फक्त पॅकिंग करून देतो. तर अशा प्रकारे जर तुमचा जर माल असेल ना, तर देशाच्या कानाकोपऱ्यातून कधी पण, आता गुजरातमधून लोक आली, राजस्थानमधून आली माल न्यायला, तर हा ह्या हा हे वैशिष्ट्य असतं आपल्या मालाचं. आता तुम्हाला हा बघा क्वालिटी बघा, तिची साईज बघा. आता याच्यामध्ये हा थोडासा डाग आहे, तर हे असे आंबे काढायचे आणि चांगला माल जो आहे तो फक्त त्याच्यावर फोकस करा. चांगली क्वालिटीची फळं द्या, त्यांना आवडली तर ती तुम्हाला दहा नाही शंभर गिऱ्हाईक तुम्हाला देतील. प्रत्यक्ष बघा किती क्वालिटी आणि जबरदस्त माल. आता इथं आपलं पॅकिंग चालू आहे, मनोज सर स्वतः पॅकिंग करतायत. मनोज सर, आता हा जो तुमचा पॅकिंग चालू आहे इथे हा सगळा माल, तर हा कुठं चाललाय?
मुंबईला.
मुंबईला चाललेला आहे. आणि काय केजीने चाललेला आहे?
पर के जी एकशे पन्नास.
बघा, दीडशे रुपये केजीनी आपल्याला इथूनच माल लोक नेत असतील तर कशाला जायचं त्या मार्केट यार्डमध्ये आणि कशाला दलालांच्या घशात इतका चांगला माल घालायचा? तुमचं मार्केटिंग तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात फेसबुक आहे, तुमच्या हातात यूट्यूब आहे, तुमच्या हातात ट्विटर आहे, अनेक माध्यमं आहेत, त्या व्हॉट्सअप आहे, अनेक माध्यमांच्या द्वारे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता. तुमचा चांगला क्वालिटीचा माल एकदा तुम्ही द्यायला लागले की लोकच तुम्हाला ग्राहक शोधून देतात, लोकच तुमच्याकडे ग्राहक घेऊन येतात आणि मग तुमचं सर्वात उत्कृष्ट मार्केटिंग होतं. आज दलाल लोक आपल्याकडे येतात, सत्तर ऐंशी रुपयाने मागतात, आपण देत नाही. त्याचं कारण आहे की आपल्याकडं ऑलरेडी ग्राहक आहेत आणि त्यांचं समाध समाधानी ग्राहक आहेत. ग्राहक नाही नुसतं तर समाधानी ग्राहक आहे. प्रत्येक वर्षी तुम्हाला इतका सुंदर माल घेऊन जात असल्यामुळे आपल्याला चांगला भाव मिळतो, जागेवर भाव मिळतो. म्हणजे ट्रान्सपोर्टचा आपल्याला कुठलाही प्रकारचा भुर्दंड नाही, पैसे द्यावे लागत नाही. लोक येतात जागेवरून तीन तीन चार चार कॅरेट घेऊन जातात आणि त्याच्यामुळे आपला माल जागेवरूनच जातो. तर अशा प्रकारे मार्केट मार्केटिंग करा आणि आपला शेतकरी सक्षम बनवा, चांगली शेती करा, क्लोज प्लांटेशन करा. इस्रायल पद्धतीने आम्ही तीन बाय बारा फुटावर लागवडी करतो, अशा पद्धतीने करा. जास्तीत जास्त उत्पादन टनेज काढा आणि आत्महत्या मुक्त महाराष्ट्र बनवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.